नमस्कार. आज आपण मंडणगड डेपोत उभे आहोत. गेले चार दिवस येथील कर्मचाऱ्यांचा आणि प्रशासनाच्या दिलगिरी कारभारामुळे कर्मचारी नाराज होते आणि त्यांनी ड्युटी फक्त नऊ तास ड्युटी करायची, ओव्हरटाईम नाही करायचं असं पवित्रा घेऊन काम बंद केलं होतं. आज त्याचा सोक्षमोक्ष करण्यासाठी आम्ही इथे आलो आणि त्यांच्या अधिकारी काय त्या मॅडमचं नाव होतं? कांबळे मॅडम ह्या आल्या होत्या. नियंत्रण मंडळाचे त्या अधिकारी आहेत, त्यांच्यासमोर आज कर्मचाऱ्यांनी आपले मुद्दे मांडलेत. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना त्यांना त्यांची बाजू मांडायला सांगितले आणि त्यातून तोडगा नाही निघाला आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला की लवकरात लवकर कर्मचार कर्मचाऱ्यांची मागणी आहे की इथला हा जो अधिकारी आहे याची बदली करावी. त्यातून तोडगा काढून प्रशासनाने ह्या सर्व गोष्टी लवकर मार्गी लावाव्यात आणि ह्या सगळ्या व्यस्त आणि विस्तारित ह्या गोष्टीमुळे येथील प्रवाशांनाही याचा त्रास होतो आहे, याची नोंद घेऊन माझी परिवहन मंत्र्यांना पण विनंती आहे की आपण ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन या सगळ्या गोष्टीत व्यवस्थितरित्या हा मंडणगड आगार पूर्वीसारखा चालू राहिला पाहिजे, हे मी आज आपल्यासमोर बोलतोय आणि इथेच थांबतो.